नमस्कार मित्रो. हो मित्रो, PM किसान योजनेचा 16वा हप्ता हा याच महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे, अशा प्रकारची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. या संदर्भातील अपडेट आपण कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. तो व्हिडिओ आतापर्यंत आपण पाहिलेला नसेल तर तो व्हिडिओ मी शेवटीला आपल्याला एंड स्क्रीनला दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून PM किसान योजनेचा 16वा हप्ता या महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे का, या संदर्भातील अपडेट त्या ठिकाणी जाणून घेऊ शकता. आता मित्रो, PM किसान योजनेचा 16वा हप्ता तर आपल्याला मिळणारच आहे, पण मागील आपले काही हप्ते राहिलेले असतील, पेंडिंग हप्ते काही राहिलेले असतील तर ते आपल्याला मिळणार आहेत का, हे आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या 2 मिनिटांमध्ये चेक करू शकतो. आता मित्रो, हे कसं चेक करायचं लाईव्ह मी आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे, तर चला पाहूया. पण त्याआधी मित्रो, आपण जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला तर मित्रो पाहूयात PM किसान योजनेचा मागील पेंडिंग हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे का, आपल्याला मिळणार आहे का, हे आपण घर बसल्या 2 मिनिटांमध्ये आपल्या मोबाईलवरून कशा पद्धतीने पाहू शकतो. तर मित्रो, सर्वप्रथम मी एका लाभार्थ्यांचं स्टेटस या ठिकाणी आपल्यासमोर ओपन केलेला आहे. पहा, या लाभार्थ्यांना मागील जो पेंडिंग हप्ता आहे तो मिळणार आहे, कारण या संदर्भातील अपडेट DBT स्टेटसमध्ये दाखवत आहे. मित्रो हो, आपल्याला मागील पेंडिंग हप्ता मिळणार आहे का हे आपल्याला DBT स्टेटसवरून समजतं. हे कसं पाहायचं मी पुढे आपल्याला दाखवणार आहे, पण स्टेटसमध्ये नेमकं कशा पद्धतीने दाखवलं जातं हे तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतो. पहा, आता सिक्युरिटीसाठी काही माहिती मी या ठिकाणी ब्लर केलेली आहे, तुम्ही तुमच्या स्टेटसमध्ये ही सर्व माहिती पाहू शकता. तर महत्त्वाचं जे आहे की या लाभार्थ्यांना जो आहे तो मागील 10वा हप्ता मिळणार आहे, 2000 रुपये या ठिकाणी अमाऊंट दाखवलेली आहे पहा. आणि रिक्वेस्ट डेट जी आहे ती या ठिकाणी दाखवली पहा, 13 फेब्रुवारी 2024ला 5 वाजून 20 मिनिटांनी, म्हणजे हे कालच अपडेट झालेलं आहे. आणि या ठिकाणी फंड स्टेटसमध्ये आपण पाहू शकता अप्रुव्हल बाय एजन्सी 13 फेब्रुवारी 2024 5 वाजून 40 मिनिटांनी. तर या ठिकाणी अशा पद्धतीने आपल्याला स्टेटसमध्ये दाखवलं जाईल. आणि या ठिकाणी दाखवलेलं आहे पहा, sanction of status pending for sanction creation, त्यानंतर credit status payment pending at bank, म्हणजे यांच्या बँक खात्यामध्ये अजून 2000 रुपये जमा झालेले नाही आहेत, पण यांचं स्टेटस जे आहे ते व्हॅलिड झालेलं आहे. व्हॅलिड झालेलं या ठिकाणी दाखवलेलं असतं पहा. व्हॅलिडेशन स्टेटस व्हॅलिडेट किती तारखेला झालेला आहे तर 13 फेब्रुवारी 2024ला 5 वाजून 35 मिनिटांनी. आता मित्रो, पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जेव्हा हप्ता वितरित केला जाईल त्यावेळेस या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे 2000 रुपये देखील मागील हप्त्याचे जमा होणार आहेत. मित्रो, आता हे नेमकं कशा पद्धतीने पाहू शकतो, चला पाहूया. तर मित्रो, मागील PM किसान योजनेचा पेंडिंग हप्ता आपल्याला मिळणार आहे का हे नेमकं कशा पद्धतीने पाहायचं पहा. तर pfms.nic.in गुगलवरती सर्च करून आपल्याला जी पहिली वेबसाईट मिळेल त्यावरती क्लिक करून आपल्याला या वेबसाईटवरती मित्र हो यायचं आहे.
यावरती आल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं इंटरफेस या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी मित्र हो, सर्वप्रथम आपल्याला कॅटेगरी दिलेला आहे. पहा, कॅटेगरीच्या समोर एक बॉक्स दिलेला आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने विविध योजनांची नावं दाखवली जातील. त्यामधून आपल्याला pm kisan या समोरचा जो गोल आहे त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. pm kisan या ठिकाणी आपलं सिलेक्ट झालेलं आहे. त्यानंतर DBT status पाहायचं आहे. DBT स्टेटसच्या समोरील पेमेंट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर एंटर बेनिफिशरी कोड जर आपल्याला माहित असेल तर तो टाका किंवा एंटर ॲप्लिकेशन IDच्या ठिकाणी आपला जो pm किसान योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर आहे तो तुम्हाला या बॉक्समध्ये टाकायचा आहे. त्यानंतर वर्ड व्हेरिफिकेशनमध्ये हा जो खाली कॅप्चा दिलेला आहे तो या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मित्र हो, खाली आपल्याला सर्च बॉक्स दिसतोय पहा, या सर्चच्या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सर्चच्या बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने स्टेटस आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये दाखवलं जाईल. मित्र हो, हे जे स्टेटस आहे हे इतर राज्यातील लाभार्थ्यांचं आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यातील लाभार्थ्यांचं स्टेटस अजून अपडेट झालेलं नाहीये. अपडेट झालेला असेल तर तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करा. झालेला असेल तर मला व्हॉट्सअपवरती किंवा टेलिग्राम ग्रुपवरती त्याची स्क्रीनशॉट देखील शेअर करू शकता. मित्रो, ही उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.